छत्रपती शिवाजी महाराज मैदान इथे धर्मवीर आनंद दिघे टॉवरची पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. तिथे आनंद दिघे यांचा पूर्णाकृती पुतळा आहे. हे त्यांचे अतिशय देखणे स्मारक होईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. तसंच खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉलच्या विस्तारानं इथे राष्ट्रीय बॅडमिंटन प्रशिक्षण देता येणार आहे. इथून ऑलिम्पिक पदक विजेते खेळाडू घडतील, असा विश्वासही उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. सध्या खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉलमध्ये पाच बॅडमिंटन कोर्ट असून नवीन विस्तारीकरणाच्या नियोजित इमारतीत आणखीन पाच कोर्ट तसंच मुलामुलींचे स्वतंत्र वसतिगृह, व्यायामशाळा आणि इतर सर्व आंतरराष्ट्रीय सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या नवीन इमारतीचं काम पुढील दोन वर्षात पूर्ण होणार असून इथे सराव करणाऱ्या खेळाडूंना ऑलिम्पिकपर्यंत प्रगती करण्यासाठी सर्व प्रकारची मदत पुरवली जाईल, असं उपमुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. याप्रसंगी ठाण्याच्या सर्वोत्कृष्ट खेळाडूंचा प्रात्यक्षिक सामना देखील खेळवण्यात आला. श्री छत्रपती पुरस्कार विजेते दीप रांभिया आणि क्रिश देसाई या बॅडमिंटनपटूंचा खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉलमध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळेला ज्येष्ठ संपादक राजू खांडेकर उपस्थित होते.